नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं MAYA'S INNOVATIONS चॅनलमध्ये. आशा करते सगळे मस्त आणि ठणठणीत असाल. तर आज आपण ढोबळी मिरची मसाला बघणार आहोत. बनवायला खूप इझी आहे, अगदी घरच्या मसाल्यांमध्येच कशी बनवता येईल हे मी तुम्हाला दाखवते आज. इथे मी पाव किलो ढोबळी मिरची घेतलेली आहे. आता या पद्धतीने त्याच्या आतील बिया काढून घ्यायच्या आहेत. मी व्हिडिओमध्ये दाखवते आहे त्या पद्धतीने आपल्याला ही ढबू मिरची कट करायची आहे. वरच्या साईडच्या आधी रिंग कट करायची आणि आतून ज्या बिया आहेत त्यानंतर काढायच्या. आणि या ज्या रिंग आहेत ते फेकायच्या नाहीत बरं का, त्या देखील आपण भाजीमध्ये वापरणार आहोत. पैसे दिलेले असतात, वेस्ट नाही करायचं, हो ना. बघा, ह्या ज्या रिंग आहेत त्या रिंग तशाच ठेवायच्या, फेकायच्या नाहीत. आता एका प्लेटमध्ये मी तीन चमचे शेंगदाणा पावडर घेत आहे. साधारण अर्धी वाटीच्या थोडंसं जास्त आहे. आता यामध्ये आपले जे जनरल बेसिक मसाले आहेत ते घालायचे आहेत. जिरा पावडर, धना पावडर, हळद, गरम मसाला आणि कांदा लसूण मसाला मी इथे वापरत आहे तिखटासाठी, तो मी दोन चमचे घेतलेला आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे. आता यामध्ये आपल्याला बारीक चिरून कोथिंबीर घालायची आहे. कोथिंबीर अशी कट करून घातल्याने भाजीला एक वेगळीच चव येते, टेस्टी लागते भाजी खूप. आता हे सर्व मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला लसूण आल्याची पेस्ट घालायची असेल तर तुम्ही ते देखील घालू शकता, पण मी इथे वापरत नाही. आता हे मसाले छान चमच्याने मिक्स करून घ्यायचे आहेत. तुम्हाला हा मसाला आता कोरडा वाटत असेल, यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे. अगदी थोडंसं पाणी एक चमचा घालायचा आहे आणि हा मसाला आता एकजीव करून घ्यायचा आहे. हाताने छान मिक्स करायचं आहे. सर्व मसाले एकत्र झाले पाहिजेत असा हा मसाला मिक्स करून घ्यायचा आहे. अगदी थोडंसं पाणी वापरायचं आहे, कारण कोथिंबीर देखील घातलेली आहे, मसाला ओलसर होतो लगेच. आता मसाला छान मिक्स करून झाला की जे आपण ढोबळी मिरची घेतलेली होती कट करून, त्यामध्ये हा मसाला भरायचा आहे. काही जास्त तामझाम केलेलं नाही आपण या रेसिपीसाठी, बेसिक रेसिपी आहे, तर सिंपल पद्धतीनेच खूप टेस्टी लागते ही भाजी.
भाजी ही भाजी न खाणारे देखील आवडीने भाजी फस्त करतात, अगदी दोन चपात्या संपवतील अशी याची ग्रेव्ही पण छान टेस्टी लागते. आता या मिरचींमध्ये हा मसाला भरून घ्यायचा आहे. मसाला भरताना कंजूसी करायची नाही, कारण भाजताना तो बाहेरच येणार आहे. इथे ब इथे मसाले भरून झालेले आहेत. आता मध्यम आचेवर एक कढाई ठेवलेली आहे, त्यामध्ये मी दोन ते तीन चमचे शेंगतेल वापरत आहे. मी इथे तुमच्याकडे जे तेल तुम्ही वापरत असाल ते वापरलं तरी देखील चालेल, पण शेंगतेलामुळे या भाजीला छान टेस्ट येते. तेल गरम झाले की यामध्ये जिरे, मोहरी आणि हिंगाची फोडणी घालायची आहे. दोन्हींचा डान्स करून झाला की यांना डिस्टर्ब करण्यासाठी आपण कांदा घालणार आहोत. एक कांदा बारीक कट करून घेतलेला आहे, तो मी ॲड करत आहे. कांदा गुलाबी रंगावर येईपर्यंत आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. यामध्ये मी कढीपत्ता घालत आहे. कढीपत्ता सुरुवातीला न घालता कांदा घातल्यानंतरच कढीपत्ता तेलामध्ये घालावा, नाहीतर कांदा हा लवकर करपू शकतो. कांदा भाजून झालेला आहे. आता यामध्ये आपण जी भरलेली मिरची आहे ती ठेवायची आहे आणि ज्या रिंग कट करून घेतलेल्या त्या देखील घालायच्या आहेत. एक दोन मिनिटांनी परतून घ्यायच्या आहेत. भाजी आपली हलवून घ्यायची आहे. आता मी इथे दोन चमचे दही घालत आहे. तुम्ही दही फेटून घातलं तरी देखील चालेल. मी असेच इथे दोन चमचे दही घातलेलं आहे आणि वरून मी थोडीशी कसुरी मेथी घालत आहे. कसुरी मेथी घातल्याने ह्या भाजीला एक वेगळीच चव येते. आता ही दही आणि कसुरी मेथी छान मिक्स करून घ्यायचं आहे तेलामध्ये.
भाजी चांगली परतून घ्यायची आहे. मसाला बाहेर आला तरी देखील काही प्रॉब्लेम नाही. आता मसाल्याची जी प्लेट होती त्यामध्येच मी थोडंसं पाणी घातलेलं आहे आणि ते पाणी मी भाजीमध्ये घालत आहे. अर्धा कप पाणी बस होतं, जास्त पाणी लागणार नाही. तुम्हाला जेवढी ग्रेव्ही हवी असेल तेवढी तुम्ही पाणी ॲड करू शकता. इथे दहा मिनिटांनी बघा भाजी आपली मस्त तयार झालेली आहे. ढबू मिरची जी होती ती एकदम सॉफ्ट झालेली आहे, तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये. मसाला देखील छान शिजला गेलेला आहे.
अगदी सोप्या पद्धतीने मी तुम्हाला ही भाजी दाखवत आहे. ढोबळी मिरची अशी फारशी लोकांना आवडत नाही, पण या पद्धतीने करून बघा, नक्की आवडेल. तुम्ही ही भाजी भाकरीसोबत, चपातीसोबत, रोटी नानसोबत देखील खाऊ शकता.
वरून मस्त अशी हिरवीगार कोथिंबीर घालायची आहे. हा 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 बघा, मस्त आपली चमचमीत भाजी तयार झालेली आहे. अहो लहान मुले देखील आवडीने खातील अशी याची टेस्ट आहे. तर आशा करते तुम्हाला ही आजची रेसिपी अहो नक्की आवडेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून मला सपोर्ट करा. मी माया, पुन्हा भेटूया अशा छानशा व्हिडिओसोबत. धन्यवाद.